आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की काल मतमोजणी झाली आणि त्यामध्ये पालघर जिल्ह्यात खरं म्हणजे ज्या तऱ्हेने लोकांनी विश्वास महायुतीच्या उमेदवारावर माझ्यावर व्यक्त केलेला आहे, जवळजवळ 6 लाखापेक्षा जास्त मतं ही मिळालेली आहेत आणि त्याच्यामध्ये 1,83,000 एवढं मताधिक्य विजय झालेला आहे. त्यामुळे मी सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो. त्यासोबतच निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ज्या पद्धतीने आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी एक हाती प्रचार यंत्रणेची सर्व धुरा सांभाळली आणि त्यासोबतच महायुतीच्या घटक पक्षातले सर्व पदाधिकारी, त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे प्रचंड उत्साहात जोमाने प्रचारात उतरले. अतिशय कमी वेळ होता, पण अतिशय कमी वेळेमध्ये जास्त काम ह्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं आणि जनतेने सुद्धा त्याला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यामुळे आपण बघतोय की साधारणतः 6 लाखापेक्षा जास्त मतं मिळाली. त्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.